जरांगे यांच्या उपोषणाला यश येणार का? शंभर टक्के येणार. लवकरात लवकर ह्याला यश येण्यासाठी या राजकारणी लोकांच्याकडनं हे पाहिजे तसं करून घेण्याची जबाबदारी मनोजदादांनी माझ्यावरती टाकावी. या लढ्याचा शेवट मराठा समाजाला आरक्षण मिळण्यातच झाला पाहिजे. माघारी नाही मराठी आणि तो तसा करून घेण्यासाठी जीवाचा आकांत करून आम्ही मनोजदादांच्या बरोबर असणार आहोत. अरे मराठ्यांनी उभा देश चालवायचा आहे, आरक्षण कुठलं काढलंय? हम्म सिंहानी संबंध जंगल सांभाळायचंय. मराठा जात संबंध देशाचा संसार चालवणारी जात, हे मराठ्यांच्या लक्षात येईल ज्या दिवशी, त्या दिवशी या मातृभूमीचं भाग्य उजळून जाईल. ते येत नाही आहे त्यांच्या लक्षात, हे दुर्दैव आहे.
वाघ मागत नसतो, शिकार करून घेत असतो. आता तेच घेतो आम्ही शिकार करून. त्यांना बोलून काय उपयोग नाही की देवेंद्र फडणवीस त्यांना बोलून काही उपयोग नाही. हे शब्द देवेंद्र फडणवीसचे आहेत, अनेकांच्या तोंडातून वधून घ्यायचेत. आता त्यांनी तसं म्हणायचं म्हणल्यावर मराठ्यांच्या पोरं त्यांच्यापासून सुद्धा लांब जाणार. हे देवेंद्र फडणवीसचं काम आहे. हे देवेंद्र फडणवीसची आता सहावा सातवा डाव म्हणायचा. आता हे नवीन डाव आणला त्यांनी.